सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांच्या देशातील सर्वात मोठा रे नगर गृह प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुलांचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत एकोणीस जानेवारीला पार पडला. या सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते. पण सोळा दिवसांनंतर त्या ठिकाणी एकही लाभार्थी राहायला गेलेला नाही. वीज, नळ, ड्रेनेज कनेक्शन व बांधकामाचा शेवटचा हप्ता भरण्यासाठी देखील लाभार्थ्यांकडे पैसे नसल्याचे कारण समोर आले आहे. पंतप्रधानांच्या हस्ते घरकुलांची चावी मिळालेले लाभार्थी देखील त्या ठिकाणी राहायला गेले नाहीत, हे विशेष. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी चौदा वर्ष पाठपुरावा करून सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांसाठी घरकुल योजना मंजूर करून आणली. पहिल्या टप्प्यातील घरकुलांच्या लोकार्पण सोहळ्याला खुद्द पंतप्रधान उपस्थित राहिले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांचीही उपस्थिती होती. पाच लाख रुपयात प्रत्येक लाभार्थ्यास घर मिळाले आहे. त्यात अडीच लाखांचे शासनाचे अनुदान असून दोन लाखांचे बँक कर्ज आणि उर्वरित पन्नास हजार रुपये त्यांना रोखीने द्यावे लागणार आहेत. हातावरील पोट असलेल्या बेघर लाभार्थ्यांना दोन लाखांचे वाढीव अनुदान दिल्यास त्यांना बँकेच्या कर्जाचे हप्ते भरावे लागणार नाहीत, अशी मागणी आडम मास्टरांनी पंत पंतप्रधानांसमोर केली होती. पण त्यावर ना पंतप्रधान ना मुख्यमंत्री बोलले. दरम्यान सध्या बहुतेक लाभार्थ्यांकडे बांधकामाच्या शेवटच्या हप्त्याचे पन्नास हजार रुपये भरायला नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. बँकेने कर्ज देण्याची तयारी दर्शवली. पंधरा हजार लाभार्थ्यांपैकी बहुतेकाला कर्ज मंजूरही झाले, पण वीज, पाण्याचे कनेक्शन व बांधकामाचा शेवटचा हप्ता भरल्याशिवाय त्यांना चावी मिळणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे दरमहा अठराशे ते अडीच हजार रुपयांचा बँकेचा हप्ता कसा भरायचा याची चिंता देखील लाभार्थ्यांना आहे. पंतप्रधानांच्या हस्ते घरकुलांची चावी मिळालेले लाभार्थी देखील या ठिकाणी राहायला गेलेले नाहीत, हे विशेष.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.